हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हुलग्याचे किंवा कुळदाचे मुटकुळे म्हणजे शेंगोळे किंवा जिलेबी तुम्हाला माहिती आहे का? त्याची अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते. मी डिटेल रेसिपी शेअर करते, काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इतक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, पिठासाठी मीठ घेतलेलं आहे. फोडणीचं मीठ मी तुम्हाला वेगळं दाखवेन. पिठासाठीची कोथिंबीर घेतलेली आहे, मुटकळ्यांमध्ये टाकल्यानंतर दाखवेल. हे मी हुलग्यांचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे कुळदाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही एक वाटी म्हणजे ह्या 4 वाट्या मी कुळदाचं पीठ घेतलं आहे आणि ही एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. निखळ म्हणजे फक्त नुसत्याच कुळदाचे मुटकुळे आमच्याकडे करत नाहीत, मिक्स टाकतात. मी आधी थोडे दळताना थोडेसे टाकलेले होते, पण मला तरी वाटतं की कुळदाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे मी वरून अजून एक वाटी गव्हाचं पीठ टाकते यामध्ये. बघू शकता एवढं सगळं सामान मी घेते. हे मिरच्या मी दळून घेणार आहे, त्याची पेस्ट यात टाकणार आहे. पण यामधनं थोडीशी मिरची मी फोडणीसाठी उरवून ठेवणार आहे. हेच मिरची मी फोडणीतसुद्धा घालणार आहे आणि त्यात आपण हे कुळदाची जिलेबी किंवा मुटकळे त्यात सोडणार आहोत. वरतून टाकायला कोथिंबीर मी वेगळी घेणार आहे. तर बघू शकताय ही बेसिक तयारी आहे. आता मी याची पेस्ट करून घेते. मीठ मी डायरेक्ट पिठात टाकणार आहे. याची पेस्ट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकताय, तर यात मी मीठ टाकून घेते आता. त्यानंतर या मिरचीमधून हा एक चमचा, हा दुसरा चमचा आणि हा तिसरा चमचा, एवढी मिरची, थोडीशी अजून एवढी अशी मिरची मी टाकून घेतलेली आहे. हे पीठ पण टाकून घेते. त्यानंतर सगळं छान एकजीव करून नॉर्मल पाण्याने मी पीठ भिजवून घेणार आहे. म्हणजे आपण जशी कणिक भिजवतो तशी. पीठ भिजवताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण यात मिरची असते, त्यानंतर हाताची आग होते, त्यासाठी छान आपण कणकेचा जसा गोळा मळतो तसाच गोळा मळायचा आहे छान मस्त. आणि साधारण 10 ते 15 मिनटं हा आपल्याला तसाच बाजूला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे मुटकुळे करायचे आहेत. बघू शकताय कशा पद्धतीने मी गोळा बनवून घेते. थोडंसं पाणी लावून तो मऊसूद करून घ्यायचा आहे, कडक ठेवायचा नाही आहे, नाहीतर मुटकुळेसुद्धा कडक येतात. पीठ मऊसूद असेल तर मुटकुळेसुद्धा छान मऊ येतात. बघू शकता लागेल तसं पाणी मी टाकून पीठ मळून घेते. त्यानंतर फोडणी देऊन घेऊया. बघू शकताय इथे मी साधारण मोठे 3 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर साधारण 1 ते 1.5 चमचा मी यामध्ये मिरची घालते आहे.
बघू शकताय छान फोडणी झाली पाहिजे. जिरं हवं तर तुम्ही टाकू शकतात, पण मी वाटणातच जिरं टाकलेलं होतं, त्यामुळे मग यात परत मी जिरं घालत नाही आहे. तर या पद्धतीने फोडणी देऊन घ्यायची आहे आणि डायरेक्ट यातच मी पाणी घालणार आहे. बऱ्याच ठिकाणी पीठ मिसळून मग टाकतात, पण त्याचं बेसन तयार होतं. चवीपुरतं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. तसं न करता जेव्हा तुमचे मुटकुळे यात सोडून होतात त्यानंतर तुम्ही यामध्ये पीठ मिक्स करायचं आहे. त्याची प्रोसेससुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. लागेल तितकं पाणी मी घेतलेलं आहे, साधारण 2 तांबे पाणी मी ओतून घेतलेलं आहे यामध्ये. त्यानंतर बघू शकताय मऊसूद असं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि अगदी छोटीशी अशी गोळी घेणार आहे आणि तिचंच असं लांब लांब असे मुटकुळे करून घेणार आहे. जशा 2-3 पद्धती आहेत त्या सगळ्या पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता असे छोटे छोटे सुद्धा केले जातात, लांब लांब हातावरती सुद्धा केले जातात. त्यानंतर जशी जिलेबी असते, बऱ्याच ठिकाणी याला जिलेबी म्हणतात, त्यामुळे मग जिलेबीचा आकार सुद्धा बनवला जातो. त्यानंतर अजून 1-2 प्रकार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर गावाकडे जेव्हा स्वयंपाकात किंवा भाजीमध्ये काही नसेल तेव्हा असं बनवतात असं काही नाही आहे. बऱ्याचदा गावाकडे असे सुद्धा लोकांना खायला खूप आवडतात. आमच्या गावाकडे उडदाचं घुटं, त्यानंतर कढी, कोथिंबीरचे मुटकुळे, हुलग्यांचे मुटकुळे हे नेहमी होणारे प्रकार आहेत. त्यानंतर कच्च्या पाटोड्या, डुबुकवडे ह्या भाज्या आमच्याकडे खूप होतात. त्या रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर बघू शकता या पद्धतीने सगळे मुटकुळे वाळून घ्यायचे आहेत आणि पीठ मऊ असेल तर पटकन होतात. या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकतात. आणि फोडणीला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यातच मुटकुळे सोडायचे आहेत, नाहीतर ते मुटकुळे एकमेकाला चिकटतात आणि गचका होतो त्याचा, चिकटून तसेच राहतात, जाड जाड चदगे होतात. तसं होऊ देऊ नका. पाण्याला छान एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता त्याचं जे आपण बनवलं आहे, फोडणी बनवली आहे तीच किती सुंदर दिसते, तर मुटकुळे किती म्हणजे दिसताना इतकं सुंदर दिसतं तर लागेल किती छान असं वाटतं कधी कधी. बघू शकता या पद्धतीने पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे चांगली आणि नंतर मुटकुळे तुम्हाला यात सोडायचे आहेत. त्यामुळे मग मी आधी मुटकुळे बनवून ठेवले अर्धेसे आणि त्यानंतर फोडणी दिली. फोडणीला उकळी येईस तोपर्यंत बऱ्यापैकी माझे मुटकुळे बनवून झालेले होते आणि मग ते त्या फोडणीमध्ये सोडणार होते. कुळदाचे मुटकुळे हे नुसतेच कुळदाचे पिठाचे बनवले तर ते गरम पडू शकतात, जुलाब वगैरे होऊ शकतात, त्यामुळे तसेच बनवू नका. त्यामध्ये थोडेसे गहू मिक्स करा आणि मग त्याचे बनवा. बघू शकताय असे मी सोडून घेते. एक एक सुट्टं सुट्टं टाकायचं आहे, तुम्हाला जमेल तसं. 2-2 3-3 सोडले तरीसुद्धा ते नंतर वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, तसेच राहू देऊ नका, नाहीतर एकमेकांना चिकटतात.
अगदी पौष्टिक आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. आमच्या गावाकडे खूप केली जाते आणि ही जी रेसिपी तुम्हाला शेअर करते मी ती खानदेशीच पद्धतीची आहे, दुसरीकडची नाही. आमच्या गावाकडे असेच केले जातात मुटकुळे. आमच्या गावाकडे याला मुटकळेच म्हणतात, शेंगोळे किंवा जिलेबी म्हणत नाही, म्हणून मी परत परत मुटकुळेच म्हणते. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळे मुटकुळे बनवून घेतलेले होते आणि ते मी यात सोडत होते सगळे. तर असंच तुम्हाला सुद्धा बनवायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण बरेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर असे सगळे मी यात सोडून घेणार आहे. त्यानंतर अजून यामध्ये टेस्ट वाढण्यासाठी एक टीप आहे, ती टीप मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. त्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता असे मी वेगळे करून घेते. सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक सबस्क्राईब माझं काम करण्याचं किंवा व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. बघू शकताय तुमच्या गावाकडची स्पेशालिटी, स्पेशल भाजी अशी कोणती आहे हे मला सुद्धा नक्कीच सांगा. साधारण 15 ते 20 मिनटं किंवा त्यापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो. बघू शकताय ऑलमोस्ट शिजत आलेले आहेत. पाणीही कमी होण्याच्या मार्गावरती आहे आता, पण तरीही पाणी कमी होईस्तोवर मी ते शिजवून घेणार आहे. आणि याचं जे घट्टपणा आहे तो वाढण्यासाठी काय करायचं आहे, तर जे पीठ आपण भिजवलेलं आहे त्या पिठातनं थोडीशी गोळी बाजूला ठेवायची आहे आणि ती छान पाण्यात मिक्स करायची आणि ती यात टाकायची आहे. ती प्रोसेससुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तुमच्या गावाकडची स्पेशालिटी काय आहे, तुमच्या गावाकडे स्पेशल काय बनवलं जातं हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय असं करायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपली फायनल रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचाही व्हिडिओ नक्की बघा.
अजून एक गोष्ट मला ॲड करायची होती. हे शिळे मुटकुळे खाण्यामध्ये जी मजा आहे ना, ती मजा कशातच नाही. तर कालची तुम्ही रेसिपी बघितली, हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी थोडे कुळथाचे मुटकुळे शिल्लक आहेत, तर ते तेलात गरम करणार आहे मी आता. छान तेल गरम होऊ द्यायचं, त्यात हे छान फ्राय करायचे आणि मग खायचे. म्हणजे ताजे ताजे शेंगोळे किंवा मुटकुळे खाण्यामध्ये जी मजा आहे ना, त्यापेक्षा जास्त जे उरलेले शिल्लक असतात रात्री केले समजा आणि ते तुम्ही सकाळी खाता, ती मजा यातच असते. चिकन मटनसुद्धा मागे राहील अशी मजा असते. तर मैत्रिणींनो, आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.